कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या राज्यभरात गेल्या 2 दिवसांपासून e POS machine server down असल्याने रेशनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. अशातच रायगड जिल्ह्यात देखील या प्रकारचा सर्व्हर प्रॉब्लेम असल्याने सातत्याने होत असलेल्या या गोष्टींचा मोठा मनस्ताप रेशनिंग दुकानदारांसह ग्राहकांना सहन करावा लागतोय. रायगड जिल्ह्यात 1625 रेशनिंग दुकाने आहेत. अशातच दरी डोंगरातील वाड्या वस्तींवरील रेशन लाभधारक वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिक याचे अंगठ्याचे ठसे मशीनवर उठत नसल्याने त्या रेशन धारकांना या धान्यापासून वंचित राहावे लागत आहे. त्याचबरोबर तो धान्य दुसऱ्या महिन्यात मिळत नसल्याने हाताचा घास हिरावून घेतल्यासारखे प्रकार या कारणांमुळे झालेले दिसून येत आहेत. अशातच आता ई पॉश मशीनचा सर्व्हर डाऊन खोळंबा, दिवसभर रांगेत उभे राहून केलेली प्रतीक्षा, त्यामुळे रेशन दुकानाच्या बाहेर नेहमी वाद होताना दिसत आहेत. त्यामुळे शासनाने जुन्या पद्धतीनेच धान्य देण्यास सुरुवात करावी अशी मागणी दुकानदार आणि ग्राहक करतायत.
आपली साध्या सहीने अंगठ्या देण्यापेक्षा आपल्या साध्या सहीने भेटलं तर उलट नशीब आहे ना आमचं. रिक्षा भाडं जातं आम्हाला, हे होतं, नेटवर्क नाही भेटलं तर प्रॉब्लेम होतं, परत या परत जा. मग ह्या सुना काय बोलतात, आई तुम्हीच जा, आम्ही नाही जाणार, असं आहे ना. हे पॉश मशीन आणि साधं लिहून घेतले सहीवर आणि दिलं आम्हाला धान्य, हेच आम्हाला सरकारने केलं तर हेच आहे. जुनी पद्धत चांगली आहे हो. नेटवर्कचा प्रॉब्लेम होतं, रिक्षा भाड्याने यायचं एवढ्या लांबून, फ्री रेशन देतात पण आमचं काय होत नाही ना, रिक्षालाच जातात पैसे. ही मशीन नको, पॉश मशीन साधं आहे तेच द्या आम्हाला.
1983पासून मी रेशनचं दुकान चालवतो. आता हे चालवत असताना ई पॉस मशीन आली, ती सर्व दुकानदारांनी स्वीकारली. ते स्वीकारूनसुद्धा आम्ही धान्य वाटप चालू केला. आता ई पॉसला कधी रेंज नाही, कधी ई पॉस मशीन बिघडतं आहे. आता त्या जुन्या झालेल्या ई पॉस मशीनवरती जी काय वयस्कर लोक आहेत त्यांचे अंगठे येत नाही आणि ते अंगठे नाही आले त्याच्यामुळं आता ह्या 6 महिन्यापासून खालचे जे अधिकारी असतील, मग पुरवठा निरीक्षक असेल, तहसीलदार असतील, हे धान्य लोकांना देत नाही. आता त्याचा अंगठा आला नाही तर आम्हाला दुकानदारांना धान्य देता येत नाही. आता तो धान्य दिला नाही की पुढच्या महिन्यात त्याचं धान्यच येत नाही. त्याच्यामध्ये स्थानिक लोकांचे आणि दुकानदारांमध्ये वाद निर्माण झाला आहे.